काय बोलायचं ते बोल बाई. आता मी थोडीशी माझ्या लाईव्ह वरती आहे.
म्हणलं
मी माझ्या लाईव्ह वरती आहे. काही नको बडबड करू, चल.
काय पण बडबड करायला लागला.
हिचा काय भरोसा नाही बरं का, हिला दुर्लक्ष करा. तुम्ही लोक दुर्लक्ष करा तिच्याकडे. तिला सवय आहे बडबड बडबड करायची. तुम्ही या लाईव्हवरती, आनंदाची गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते मी. ते पण लाली लिपस्टिक लावून. काळ माणूस किती पण मेकअप करू दे, वरच दिसतो, काळं दिसतो.
हे काय पडलंय तुझं?
सकाळी नेलेल्या टिकल्या, त्या आता पडल्या. या लवकर लवकर लाईव्हवरती चला, आनंदाची बातमी तुमच्यासोबत शेअर करायची. लवकर लवकर लाईक करा. तुमच्यासोबत मी नंतर शेअर करते. इम्पॉर्टंट फोन आहे, तो उचलते, मग येते 5 मिनिटात लाईव्हवरती.